नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या स्वर्गीय कोकण यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे धबधब्याजवळ नवलाई. भरपूर दिवस प्लॅन करत होतो जायचा, पण प्लॅन ठरत नव्हता. आज म्हणजे आज सुट्टी भेटली मला, तर आम्ही जातोय. मी, सर्व्या, आदवाय आणि गोरख येतोय. बघूया, तो बोलला वीस मिनटं थांबा अजून मला, तो किती वाजता येतो त्याच्यावर आम्ही जाऊ तिकडे. काय तिकडे शूट काढू, मस्त फोटोशूट करू जरा चांगले फोटोशूट म्हणजे असेच, आणि व्हिडिओ काढू जरा चांगल्या. बघूया, आंघोळी केली तर करणार पोरं तिथे. चला दाखवतो पुढे. तर मित्रांनो, गोरख पण आलेला आहे आता.
ते काय
बघा, गाडी घेऊन डायरेक्ट इकडे.
गाडी कुठं पाडलीस?
कुठं हेदवीत मग गाडी घे तिकडंच. हां, लाईट नाही खाली.
इथून जाते गाडी.
तर मित्रांनो दाखवतो आता डायरेक्ट पुढे तुम्हाला जाताना. तुम्ही पहिला पण व्हिडिओ बघितला असेल आमच्या तिकडच्या. चला तर मित्रांनो, आम्ही आलो इथे. हे बघा, हा रोड जातो तिकडे नवलाईत, नवलाई मंदिर आहे पुढे. आणि हा इकडे वाडदईला, हा इकडून हेदवीतून रोड येतो हा वाला. आणि आपण इकडेच निघालो आता. पुढे मंदिर आहे, मंदिराच्या खाली खालच्या साईडला धबधबा आहे. मंदिर दाखवूया रे, मंदिर बघून नको, वरती जायला लागेल मंदिराला. बघूया चला. तर मित्रांनो, आपण आलो इथे धबधब्याजवळ. नव नवनाडी धबधबा बोलतो त्याला. आणि नवलाईचं मंदिर तिकडे वरती आहे. नवलाईचं मंदिर तुम्हाला पटकन दाखवून आलो मी, थांबा आलो लगेच. मित्रांनो हे बघा, इथे नवलाईचा धबधबा, नवलाई नवलाईचं मंदिर आहे. आणि हा बघा, हा रोड जातो खाली, म्हणजे इथून पण बघू शकता तुम्ही धबधबा. तिकडे ते बघ, ते मंदिर आहे तिथे पुढे सर्व. आणि कोणतरी आले, भरपूर गाड्या लागल्या ते. आणि हा रोडसुद्धा जातो खाली धबधबा बघायला. आपण तिकडून डायरेक्ट खाली जाणार आहोत त्या साईडून. पूर्ण दिसेल तुम्हाला व्ह्यू, म्हणजे पूर्ण धबधबा दिसेल. चला दाखवतो. तर आलात तर कधी इकडे बघा, हा रोड आहे आपला. रोड इथून यायचं, हा पायवाट आहे इथून. इथून जरा वाट जरा अशी म्हणजे खाली उतार आहे, दाखवतो तुम्हाला आता. हे बघा, जंगलातून पूर्ण जायचं आहे. चल, हे बघा, जरा इथून उतरताना सावकाश उतरा फक्त. हे बघा, आईच्या गावात मीच जाईन खाली, मोबाईल घेऊन मीच जाईन खाली. हा मला बघितलं ते.
पाणी बघ किती आहे.
हे मित्रांनो दिसतंय का? नाही दिसणार रे. चला पुढे दाखवतो. आवाज येतोय, आवाज येतोय.
नंतर खाली उतरताना फक्त वाट जरा किचकट आहे, बाकी काय नाही. बाकी खाली गेल्यास एकदम कडक व्ह्यू दिसेल. कधी आला होतास? हा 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 तर थांब सर्वे, मला पण घे. तिथे लाकूड तोडली ना वाटतं, तू मोठा होता तो. होय साफ केलेलं आहे. चल मेलास. हा बघ गेला, आता गेला होता डायरेक्ट.
चालू आहे.
चालूच आहे मग.
अरे ब्रेकच लागलेला आहे.
या कुठे कुठे गेलास? हा तर मित्रांनो खाली आलेला आहे बघा, खूप वरती इथून जायला. चला पुढे जाऊया. अरे चालताना चौकात चाला बघतोय बघा, बुलबुल झालं सर्व, पाय घर घसरतो लगेच त्याच्यावरून. तुम्हाला आवाज येणार नाही माझा, कारण का पाण्याचा आवाज जास्त आहे आता. हे बघा आलो आपण. ये कडक दिसत नाही पण धबधबा रे, गेल्या टायमाला दिसत होता मस्त. मित्रांनो आता पुढे जातोय जरा, इथून क्लिअर दिसत नाही धबधबा. पाणी बघा एकदम, पण इथून जायला भीती वाटते, पाणी एकदम पाय सरकतात आहेत. पाय फुटताय काय? हे बघा इथून कडक दिसतोय. जाऊया पुढे, पुढे गेलो भिजायला होणार आहे, बाकी काही नाही. चौकात चल. डायरेक्ट कसा गेला तिथं तू? आयुष्या गावात मला भीती वाटते, पाण्यात पडला तर मोबाईल जाईल माझा, बाकी काय नाही, मोबाईल जाईल.
काय
हे बघा
धबधब्या जवळ गेलो की तुम्हाला भेटतो.
मित्रांनो, जायला भीती वाटते इथून फक्त, बाकी काय नाही. हे बघा आता गोरख तिकडे गेला, गोरख. तर मित्रांनो आता आम्ही आलोय जवळ एकदम. हे बघा दिसणार नाही, पाणी सगळं मोबाईलवर येतंय. कडक दिसतंय इथं काय
करून बघूया. मजा येते, मोबाईल भिजतोय.
तर मित्रांनो हे बघा, काय बोलतो त्याला, लाल खेकडा काय सांगतो, भिजायला होतं, कडक दिसतो सर्व.
लाल खेकडा.
हे पडला आईच्या गावात गेला. अरे मला भिजायला होतं साप काय.
मित्रांनो तुम्ही तिथे उभे राहिलात ना तरी तुम्हाला भिजायला होतं पूर्ण. बघा वरनं पाणी पडतंय ना, पूर्ण भिजायला होतं तिथे उभं राहिलात तर. हे बघा हा काय करतोय. कोणची चप्पल गेली? अरे चप्पल गेली. तर मित्रांनो आजूची चप्पल गेली पुढे, तिथे तिथे एक चप्पल आहे आणि तिथे खाली खाली गेली चप्पल. तो चप्पलच्या पाठीमागे गेलाय शोधत शोधत, कुठे गेला काय माहिती. आणि हा बघा हा एक अतरंगी, हा काय करतोय, कडक दिसतोय पूर्ण. इथे भारी वाटतं. तिथे आपल्याला ड्रोन पाहिजे होता, ड्रोन उडत असता ड्रोन मध्ये एक नंबर शूट आली असती. ड्रोन आहे आपल्याकडे. तो आदू पुढे गेला बघायला जायला लागेल मला आता. मित्रांनो तो पडला पडला बरं पडला. तर चप्पल भेटली त्याला, तो बघा आला चप्पल घेऊन. चप्पल आधी पडलास ना, पडलास काय? स्ट्रगल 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 कडक रे. मित्रांनो आम्ही इथे जरा मजा केली. बघा पाठी तुम्ही बघू शकता कडक एकदम जबरदस्त. तर आता आम्ही निघालो इथून, जरा मजा केली. हे बघा याने आंघोळी केली, म्हणजे भिजणार नव्हतो आम्ही, पण तिथे वरती गेल्यावर भिजायला होतं. तिथे वरती उभं राहिलात ना तिथे भिजायला होतं. आणि आता ऊन पण पडते वाटते कडक. तर आता आम्ही निघालो घरी, मजा वाटली जरा. चौघजण आलो आम्ही. गेल्या वर्षी आम्ही भरपूर पोरं आलो होतो तेव्हा खूप मजा केली होती. या वर्षी चौघजण आलो, मजा केली. बघा तो येडा आहे. मित्रांनो आता आम्ही वरती आलोय. हे बघा वरती आला दूर निघतो जाम तिचा निघला. कसं वाटला मग? मस्त हा, मजा आली.
मजा
वर वर कसा वाटला?
थोडी फाटली पण मजा वाटली.
म्हणजे डोक्याला ताप. तर मित्रांनो, आता मी घरी निघालोय आणि घरी जाऊन आता झोपणार. बरं, तू कुठं जाणार आहे? दिल्ली जाणार आहे तू? हां, दिल्लीला पैसे काढायला जाणार तू. आता आम्ही घरी निघालो, घरी जाऊन जेवणार आणि झोपणार थोडा वेळ. संध्याकाळी बघू कुठं जायचं ते. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला, बाय बाय.
चला भेटू.
लेटर.